नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
सामाजिक न्याय विभाग व कर्जत येथील तीन वसतिगृह एकत्र येत यांनी नशामुक्त भारत हे अभियान कर्जतमध्ये राबवले. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह कर्जत या वसतिगृहाचे अधीक्षक प्रमोद भैलुमे, रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी वसतिगृह याचे अधीक्षक रामदास पेटकर व सिद्धार्थ बोर्डिंग याचे अधीक्षक लालासाहेब वाघमारे या तीनही वसतिगृहाच्या अधीक्षकांनी हा अभिनव उपक्रम सामाजिक न्याय विभाग आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम या ठिकाणी राबवला. विद्यार्थ्यांनी हातामध्ये फलक घेऊन आणि घोषणाबाजी करत नशामुक्त भारत हे अभियान या ठिकाणी राबवले. यावेळी कर्जत शहरामधून भव्य अशी रॅली विद्यार्थ्यांनी काढली.
नशा जो करेगा, नशा जो करेगा, नशे से दोस्ती, जीवन से मुक्ति, नशे से दोस्ती, जीवन से मुक्ति, नशा जो करेगा।
आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं अ, नशामुक्त अभियान राबवण्यात आलं. याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी वसतिगृह कर्जत त्याचे अधीक्षक पेटकर सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह त्याचे अधीक्षक अ, प्रमोदजी भैलुमे सर, अ, तसेच सिद्धार्थ वसतिगृह त्याचे अधीक्षक श्रीमतीला श्री लालासाहेब वाघमारे या अधीक्षकांनी आणि तिन्ही वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी आज कर्जत शहरामध्ये अ, नशामुक्त अभियान अंतर्गत फेरी काढली आणि विद्यार्थ्यांना प्रतिमा प्रतिज्ञा दिली की नशामुक्त हा भारत देश घडवण्यासाठी जनजागृती म्हणून आज कर्जत शहरामधून फेरी काढण्यात आली आणि लोकांना आणि विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यात आलं की नशामुक्ती ही किती काळाची गरज आहे आणि हा पूर्ण युवा वर्ग हा नशामुक्त झाला पाहिजे याच्या दृष्टीनं प्रतिज्ञा घेऊन प्रभात फेरी काढून चांगल्या पद्धतीचं लोकांना उद्बोधन केलं. आज जर विचार केला तर प्रत्येक राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये युवा वर्गाचं स्थान हे महत्त्वपूर्ण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि हा युवा वर्ग आर्थिक सामाजिक जी परिस्थिती आहे तो युवा वर्ग हाताळू शकतो, राष्ट्राची उन्नती करू शकतो. परंतु हाच जर युवा वर्ग व्यसनाच्या विळख्यामध्ये जर अडकला तर त्या देशाची, त्या राष्ट्राची बरबादी किंवा अधोगती व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वसतिगृह आणि सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी गावामध्ये फेरी काढली आणि जनजागृती केली की नशामुक्ती हे अभियान जास्तीत जास्त सर्व समाजाने वेगवेगळ्या माध्यमाने, मग पत्रकारिता असेल, वेगवेगळे सामाजिक क्षेत्र असतील, त्या सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे आणि आपला देश सुजलाम सुफलाम करण्यासाठी या युवा वर्गाला व्यसनापासून परावृत्त करणं आणि व्यसनापासून बाजूला आणणं हे आज समाजातील सर्व घटकांची जबाबदारी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तो वर्ग व्यसनापासून दूर करण्यासाठी, भारत देश सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी, नशामुक्त करण्यासाठी, व्यसनमुक्त करण्यासाठी ह्या लहान मुलापासून ती सवय लागून त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी हे अभियान आज या ठिकाणी कर्जत शहरामध्ये राबवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. आज देशाला नशामुक्त अभियानाची गरज आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून मी अशी शपथ घेतो की मी आयुष्यभर कुठलेही व्यसन करणार नाही व माझा भारत देश नशामुक्त होण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीन. जय हिंद.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.